बोला.
नमस्कार, मी यज्ञकांत मारुती कोल्हे, राहणार भायेगाव. आज पाहिलं तर किमान चार वर्षापासून अतिक्रमणाचा प्रश्न आहे. माननीय जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, तहसीलदार, बी डी ओ यांना पत्र दिलेलं आहे. कारण माझ्यापाशी पत्र पाहिलं तर आज शंभर पत्र आज माझ्यापाशी जमा झालेलं आहे. त्यांनी चौकशीचा अहवाल सादर करण्याकरता जिल्हाधिकाऱ्यांसुद्धा पत्र दिलं आहे, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना पत्र आहे. आज पाहिलं तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी साहेब आहात जे आता रुजू आहात, त्यांनीसुद्धा आज नांदेड तालुक्यामध्ये बी डी ओ म्हणून होते. तसेच आ, काल मॅडमसुद्धा दोन चार दिवसाखाली प्रशिक्षणाला म्हणून शर्मा मॅडम आल्या त्या, त्यांनाच भेट झाली. त्यांनी पत्र ज्यावेळेस त्यांनी पत्राची मागणी केली, पत्र त्यांना दिलं. त्यांनी सांगितलं होतं की मला दोन ते तीन दिवसात चौकशीचा अहवाल देतो म्हणून, अहवाल देऊन कारवाई पुढच्या व्यक्तीवर कार कारवाई करणार असं सांगितलं होतं. मात्र आज पाहिलं तर कुठलीच कारवाई झालेली नाही. आज मला वाटते की अतिक्रमणाच्या पाठीमागे कट लोकप्रतिनिधीचा हात आहे आणि त्याच्या बळावर ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच असं असतील, गावचे कुटुंब प्रमुख आहेत असताना त्यांनी स्वतः अतिक्रमण केलेलं आहे. आणि अतिक्रमण आज कुठलाही अधिकारी कारवाई करत नाही. याच्या पाठीमागलं मला वाटतं कुठल्या तरी देवाणघेवाणच्या जाळ्यामध्ये अडकलेत की काय आहे हे वाटते.
आपल्या ग्रामपंचायतीचे सरपंच गावामध्ये राहतात का आणि स- ग्रामसेवक येतात का?
आमच्या गावामध्ये पाहिलं तर आज सरपंच नांदेडलाच त्यांनी राहतात, नांदेडला त्यांची आडत दुकान आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं तर आपले ग्रामसेवक सदाशिव वाकोडे आहेत, त्यांनी लोकप्रतिनिधीच्या आधारित गावात तर कधी राहतच नाहीत, कधीतरी येतात आणि त्यावेळेत कोणी आलं तर आलं, गेलं गेलं. आणि कुठलीच ग्रामपंचायतची आज पाहिलं तर ठराव त्यानं कधीच घेतलेला नाही आणि सभा बी झालेली नाही.
चावडी वाचन झालं नाही का आपल्या गावात?
चावडी वाचन कुठलंच काही झालेलं नाही.
विकास कामं पंधरा वित्त आयोगाचे निधी वगैरे व्यवस्थित झाले का आपल्या गावात?
पंधरा युगाच्या खाली मी एक माहितीचा अधिकार दिला होता, पत्र दिलं होतं, त्यांचे कुठलंच नाही. जे अधिकारी होते ते देवाणघेवाणच्या जाळ्यामध्ये अडकल्यापरी त्यांनी कुठलीच चौकशी केली नाही. बोगस तर शंभर टक्के गावातले कामं आहेत.
शासनाकडे काय मागणी आहे?
भायेगाव येथील अतिक्रमणाबाबत शासनाला वारंवार निवेदन देऊन देखील शासनाने आजपर्यंत कुठलीच कारवाई केलेली नाही. माझी शासनाकडे विनंती आहे की माझ्या निवेदन दखल घेऊन शासनाने सदरीत प्रकारची चौकशी करावी आणि दोषीवर कारवाई करावी ही विनंती. तसेच येणाऱ्या तेवीस तारखेला जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार आहे, जर कारवाई झाली नाही तर.